Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणवीस आणि पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी आपण शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण असे अपडेट्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी नंतर केव्हा घेण्यात येईल, म्हणजेच या ठिकाणी प्रत्येकी सहा महिन्यानंतर ही चाचणी घेण्यात येईल असं यापूर्वी सांगण्यात आलेलं होतं. मात्र दीड वर्ष उलटून गेलं तरी या ठिकाणी अभियोग्यता चाचणी घेण्यात आलेली नाही. त्याबाबत काय आहे अपडेट? त्याचबरोबर राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातील जागा वाढवण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचीही माहिती समोर आहे. नेमकी कोणती भूमिका आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर इंग्रजी महापालिकेच्या शाळेत इंग्रजी माध्यमांच्या महापालिकेच्या शाळांमधील रिक्त पदांची संख्या पोर्टलवर आली की नाही याबाबत सुद्धा माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. पाहूया अपडेट आहेत ते. या ठिकाणी सर्वप्रथम अभियोग्यता चाचणीबाबत पाहूया. अभियोग्यता चाचणी आत्ता शिक्षक भरतीनंतरच. बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न होते किंवा बऱ्याच उमेदवारांची मागणी होती, खास करून टी ई टी दोन हजार अठरामध्ये उत्तीर्ण झालेले जे शिक्षक होते यांची मागणी होती की दुसरी अभियोग्यता चाचणी लवकरात लवकर घेऊन याच भरतीमध्ये आम्हाला समाविष्ट करावे शिक्षक भरतीच्या दृष्टीने. पण या ठिकाणी आता स्पष्ट झालेलं आहे की अभियोग्यता चाचणी आता शिक्षक भरतीनंतरच होणार आहे. शिक्षक होण्यासाठी अनिवार्य असलेली अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आता शिक्षक भरतीनंतरच घेतली जाणार आहे. यापूर्वी चाचणीतील उत्तीर्ण पात्रताधारक शिक्षक भरती प्रक्रियेत समाविष्ट असल्याने नवे पात्रताधारक तयार न करण्याची सरकारची भूमिका आहे. राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्र संकेतस्थळ आणि शिक्षकांसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्याचे जाहीर केले. ही चाचणी दर सहा महिन्यांनी घेण्याबाबत राज्य सरकारकडून सांगण्यात आले होते. मात्र डिसेंबर दोन हजार सतरा नंतर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्यात आलेली नाही. पुन्हा चाचणी झाल्यास आधीच्या चाचणीत कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना गुण सुधारण्याची संधी मिळू शकेल. त्यामुळे ही चाचणी पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी उमेदवारांकडून करण्यात येत आहे. तसेच सहा महिन्यांनी चाचणी घेण्याचे सांगूनही जवळपास दीड वर्षात चाचणी न झाल्याने आता चाचणी होणार कधी असा प्रश्नही उमेदवारांकडून विचारण्यात येत आहे. सध्या तरी अभियोग्यता चाचणी घेण्याचे सरकारचे नियोजन नाही. शिक्षक भरती सुरू असताना अभियोग्यता चाचणी घेऊन उपयोग नाही. भरती प्रक्रियेदरम्यान चाचणी घेतल्यास गोंधळ वाढू शकतो असे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी स्पष्ट केलेले आहे.
म्हणजेच काय, तर या ठिकाणी अभियोग्यता चाचणी पुन्हा जर घेतली तर या घेतलेल्या अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीमुळे नवीन पात्रताधारक तयार होतील, त्याचबरोबर जुन्या उमेदवारांचे गुणामध्ये सुद्धा सुधारणा होईल आणि त्यामुळे ह्या सर्व उमेदवारांची पवित्र पोर्टलवरती माहिती भरण्यासाठी मागणी वाढू शकते. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुसरी अभियोग्यता आणि चाचणी परीक्षा ही शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय होणार नसल्याचं आता खुद्द शिक्षण आयुक्तांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता ही जी शिक्षक भरती प्रक्रिया ही शिक्षक भरती प्रक्रिया सध्या आपल्याला रखडलेली दिसून येत आहे आणि ही रखडलेली शिक्षक भरती प्रक्रियेचं मुख्य कारण आहे ती म्हणजे विविध याचिका न्यायप्रविष्ट आहेत आणि या याचिकेचा निकाल जोपर्यंत लागत नाही किंवा जोपर्यंत यावरती अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार नाही. मात्र या सर्व याचिका एकत्रित सुनावणीसाठी प्रशासन स्तरावरती जोरदार हालचाली दिसून येत आहेत. याचिकांचा एकत्र सुनावणीसाठी प्रयत्न शिक्षक भरती प्रक्रियेबाबत उच्च न्यायालयात सहा ते सात याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेला खीळ लागली आहे. तांत्रिक बाजू पूर्ण होऊनही पात्रताधारक उमेदवारांना पवित्र संकेतस्थळावर लॉग इन देण्यात आलेले नाही. या पार्श्वभूमीवर शिक्षक भरती संदर्भातील दाखल याचिकांची एकत्रित किंवा एकत्रितच सुनावणी घेण्याबाबत न्यायालयाला विनंती करण्यात येणार असल्याची माहिती सोळंकी यांनी दिली. न्यायालयाने प्रत्येक याचिकेची स्वतंत्र सुनावणी घेऊन निर्णय दिल्यास त्यानुसार बदल करत राहणे शक्य होणार नाही आणि भरती प्रक्रियेवरही परिणाम होईल. त्याउलट सर्व याचिकांची एकत्र सुनावणी घेतल्यास त्याबाबत निर्णयानुसार पुढील प्रक्रिया राबवणे सोयीचे ठरेल असेही त्यांनी स्पष्ट केले. म्हणजे एकंदरीतच काय, जर सर्व याचिका एकदाच निकाल लागला तर त्या एकत्रित याचिकेचा विचार करून आवश्यक तो बदल करून या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. आणि जर एकाआड एक किंवा एक निकाल आत्ता नंतर दुसरा निकाल अशी जर प्रक्रिया राबवली गेली तर या ठिकाणी ही भरती प्रक्रिया खूपच रखडणार असून गुंतागुंतीची अधिक होणार आहे. त्यामुळे एकत्रित निकाल लागल्यावर एकदाच काय तो बदल या ठिकाणी करता येणार आहे. यानंतर आपण शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. इंग्रजी शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे नाही. या ठिकाणी पालिकेच्या इंग्रजी माध्यमातील दोनशे चौदा शिक्षकांच्या जागा रिक्त. एकीकडे पवित्र पोर्टलवरती रिक्त जागेचे प्रमाण कमी आलेले असतानाच इंग्रजी माध्यमातील ज्या शाळा आहेत या इंग्रजी माध्यमातील शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे करण्यात येत नाहीये. काय आहे नेमकं कारण पाहूया सविस्तर बातमी. त्याच पद्धतीनं शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. इतरही महत्त्वपूर्ण या ठिकाणी बातमी किंवा इतरही अपडेट या बातमीच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत आहेत. एकीकडे राज्यात पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू असताना पुणे महापालिकेच्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा मात्र या प्रक्रियेपासून दूरच राहिलेल्या दिसून येत आहेत. दरवर्षी पालिकेच्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये असलेल्या रिक्त जागांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असताना पालिकेद्वारे पवित्र पोर्टलद्वारे भरतीसाठी पोर्टलवर माहिती भरली नसल्याचे समोर आले आहे. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती सुरू आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची नोंदणी झाली असून सुमारे बारा हजार एक जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. राज्यातील बारा महापालिकाद्वारे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी पुढाकार घेत पोर्टलवर रिक्त जागांची माहिती भरली आहे. दरम्यान पुणे महापालिकेच्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा आकृतीबंध मंजूर नसल्याने या शाळेतील शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे न करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. शहरात महापालिकेच्या सुमारे एक्कावन्न इंग्रजी माध्यमांच्या शाळा कार्यरत आहेत. या शाळांमध्ये सुमारे दोनशे चौदा शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. पालिकेद्वारे यापूर्वी मराठी, उर्दू, इंग्रजी व कन्नड माध्यमाच्या शाळातील शिक्षकांचा सर्व रिक्त जागा पवित्र पोर्टलद्वारे भरण्यास संमती देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात इंग्रजी माध्यमांच्या शाळांची माहिती न भरता केवळ मराठी व उर्दू शाळांची माहिती भरली. राज्यात दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद असल्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये पालिका शाळांमधील पटसंख्या वाढूनही शिक्षक भरती झाली नव्हती. त्यामुळे रिक्त जागांची संख्या लक्षणीय वाढली आहे. इंग्रजी शाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे होत नसल्याने अनेक पात्रधारक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. पालिका प्रशासन आर्थिक हितसंबंधासाठी जाणीवपूर्वक पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करत नसल्याचा आरोप उमेदवार करत आहेत. एकंदरीतच काय तर या ठिकाणी जी शिक्षक भरतीसाठी मुलं उमेदवार जे आहेत आतुरतेने वाट पाहत असताना इंग्रजी माध्यमातील शाळांच्या रिक्त जागा मात्र पुणे महापालिकेमध्ये दाखवण्यात आलेले नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तब्बल दोनशे चौदा जागा आहेत आणि या दोनशे चौदा जागा पोर्टलवरती दाखवण्यात आलेल्या नाही आहेत. आता नेमकं काय कारण सांगितलेलं आहे पाहूया. शिक्षण विभागातील प्रशासकीय अधिकारी पुणे महापालिकेने महापालिकेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा आकृतीबंध अद्याप मंजूर झालेला नाही. शिक्षकांच्या दोनशे चौदा जागा रिक्त आहेत. इंग्रजी माध्यमांच्या शाळा या स्वयं अर्थसहाय्यित असून या शाळावर संपूर्ण खर्च महापालिका करते. त्यामुळे या शाळांच्या शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर माहिती भरली नाही, अशी माहिती शिवाजी दौंडकर प्रशासकीय अधिकारी शिक्षण विभाग पुणे महापालिका यांनी दिलेली आहे. म्हणजेच काय तर इंग्रजी माध्यमाच्या शाळा या स्वयं अर्थसहाय्यित आहेत, म्हणजे त्यांचे जे सर्व खर्च आहे किंवा इतर काही सर्व बाबी आहेत या सर्व महापालिका खर्च करते. त्याचबरोबर आकृतीबंधसुद्धा अद्याप मंजूर नाही. या दोन मुख्यत्वे कारणामुळे या इंग्रजी माध्यमांच्या शाळा प शाळांची जी काही रिक्त पदांची संख्या आहे ही रिक्त पदांची संख्या पवित्र पोर्टलवरती दाखवण्यात आली नसल्याची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. असं जरी असलं तरीसुद्धा हा आकृतीबंध तयार करून ही पवित्र पोर्टलवरती रिक्त जागा दर्शवणं गरजेचं होतं, जेणेकरून D T Ed B Ed बांधवामधून गुणवत्ताधारक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारासाठी नोकरीची एक संधी निर्माण झाली असती. याबाबत आता शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून काय माहिती दिलेली आहे पाहूया. सर्वात महत्त्वाची माहिती आहे पहा, राज्यात पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, विनाअनुदानित तसेच कायम विनाअनुदानित शाळांमध्ये रिक्त जागांची शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यामध्ये अनेक महापालिकांनी आपल्या शाळेतील रिक्त जागांची माहिती भरली आहे. दरम्यान पुणे महापालिकेने आकृतीबंध मंजूर नसल्याने इंग्रजी माध्यमांच्या शाळांची माहिती भरलेली नाही. दुसऱ्या टप्प्यात या शाळांमधील जागा पवित्र पोर्टलवरती किंवा पवित्र पोर्टलद्वारे भरण्यावर भर दिला जाईल अशी माहिती विशाल सोळंकी, शिक्षण आयुक्त पुणे यांनी दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी एक दिलासादायक बातमी मिळत आहे, ती म्हणजे या बातमीतून आपल्याला दोन तीन महत्त्वाचे मुद्दे येतात. पहिला मुद्दा म्हणजे या ठिकाणी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पार पडणार आहे, कारण खुद्द आयुक्तांनीच या ठिकाणी सांगितलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये या जागा वाढवून घेणार आहे किंवा या जागा भरण्यावरती भर दिला जाणार आहे. म्हणजेच पहिली गोष्ट, हा दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा पार पडणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षक भरतीमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये इंग्रजी माध्यमातील रिक्त असणाऱ्या पदांची संख्या, मग ते महापालिकेतील स्वयंअर्थसहाय्यित असो, या सर्व जागा पोर्टलद्वारे भरण्यात येणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी रिक्त पदांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आर्थिक गैरव्यवहार होण्याची शक्यता नसणार आहे. त्यामुळे अभियोग्यता आणि चाच अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील अतिउच्च गुणवत्ताधारक उमेदवारांकडून किंवा अतिउच्च गुणवत्ताधारक उमेदवाराचीच निवड या जागेवरती होण्यास मदत होणार आहे. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती शिक्षण आयुक्तांनी दिलेली आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीविषयक आज पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी जे अपडेट होतं हे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या ठिकाणी या अपडेटमधून महत्त्वपूर्ण अशी माहिती समोर येते ती म्हणजे दुसरा टप्पा पार पडणार असेल किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये इंग्रजी माध्यमातील रिक्त जागांची संख्या येणार असेल, त्याचबरोबर अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी कधी होणार आणि इतर सर्व अपडेट या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीचे रोजचे अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.